केंद्र शासनाने या देशामध्ये वक्फ विधेयकाच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतली आणि जी भूमिका या देशातील कोट्यावधी लोकांना मान्य नाही असं विधेयक या देशाच्या संसदेमध्ये रात्री 2 वाजता मंजूर करून घेतलं, अशा या विधेयकाच्या निषेधार्थ या शहरामध्ये आयोजित केलेल्या या प्रचंड अशा सभेच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले या राज्याचे माजी मंत्री आदरणीय टोपे साहेब, माजी आमदार माननीय कैलासजी गोरंट्याल साहेब, माननीय मौलाना खालेद साहेब, माननीय रहमानी साहेब, सय्यद साहेब, मोहम्मद साहेब, मी सगळ्यांचे नाव घेऊ शकतो. हफीजभाई असतील, आमचे पाशा साहेब असतील, आमचे देशमुख साहेब असतील, राजाभाऊ असतील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व धर्मगुरू, सर्व मान्यवर, राजकीय पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये या विधेयकाच्या विरोधात असलेली भूमिका या ठिकाणी तीव्रतेनं मांडण्यासाठी उपस्थित असलेला जिल्ह्यातील माझा मुस्लिम बांधव, तरुण सहकारी आणि उपस्थित बांधवांनो, बांधवांनो, हे विधेयक का आलं? माझ्यापूर्वी सर्वांनी आपल्याला सांगितलंच असेल, मी थोडा उशिरा आलो, पण मी माझी भूमिका, माझ्या पक्षाची भूमिका या ठिकाणी आपल्या समोर ठेवण्यासाठी आलो. आमची भूमिका ही आहे की या देशाच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 20 कोटीपेक्षा अधिक असणारा माझा मुस्लिम बांधव जो या देशामध्ये सुख समाधानानं नांदतोय, त्या माझ्या बांधवामध्ये आणि हिंदू बांधवामध्ये एक विष पेरण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून या देशामध्ये जे चालू आहे ते आम्हाला मान्य नाही, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो. बांधवांनो, लक्षात घ्या, या देशामध्ये हजारो वर्षापासून हिंदू आणि मुस्लिम हे अत्यंत भाऊ भाईकीनं, भाऊ भाऊ आपल्या भाईचाऱ्याने या ठिकाणी एकत्र राहत आहे. मग हे असताना आताच का असे वेगवेगळे विषय येत आहेत? अरे, या देशामध्ये बेरोजगारीचा विषय आहे, भ्रष्टाचाराचा विषय, महागाईचा विषय, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष न देता हे सरकार नको असणाऱ्या गोष्टी का लोकांवर थोपवत आहे? या गोष्टीचा निषेध आम्ही या ठिकाणी करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. बांधवांनो, साधी गोष्ट आहे. गोष्ट काय साधी आहे की देशामध्ये सगळ्यात जास्त जमिनीची मालमत्ता ही रेल्वे विभागाची.
36 लाख एकर. दुसऱ्या नंबरवर 16 लाख एकरपेक्षा जास्त संरक्षण दलाची मालमत्ता आणि तिसऱ्या क्रमांकावर ज्यांच्याकडे जमिनी त्याही दान केलेल्या आमच्या ह्या समाज बांधवांनी गोरगरिबांसाठी, गरजवंतांसाठी 9 लाख एकर ही वक्फ बोर्डाची मालमत्ता. आणि तुम्हाला माहिती आहे सध्या काय चालू आहे संभाजीनगरमध्ये? काल परवा वाचला असेल आपण, एका मुस्लिम शासकाची जमीन, 200 कोटीची जमीन, नजर कोणाची गेली जमिनीवर? या सत्तेत असणाऱ्या एका माजी मंत्र्याची. या वक्फ बोर्डाच्या जमिनीवर सरकारचा डोळा आहे आता आणि सरकारला या जमिनी नियंत्रित करायच्या आणि द्यायच्या कोणाला विकासासाठी? अंबानी अदानीला. आणि या गोष्टीचा आपल्याला या ठिकाणी विरोध करायचा आहे. बांधवांनो, अरे मला असं वाटतं की माझ्याकडे 50 एकर जमीन आहे आणि मी गेल्यावर या जमिनीचं काय करायचंय? तर ही जमीन, ही मालमत्ता माझ्या समाजातल्या गोरगरिबांसाठी ही वापरल्या जावी या धारणेनं, या भावनेनं ज्या आमच्या मुस्लिम बांधवांनी गरजवंत गरीब मुस्लिमांसाठी या जमिनी दान दिल्या, त्यावर सुद्धा तुम्हाला कोणता हक्क पोहोचतो की या जमिनीवर नियंत्रण ठेवण्याचा? आणि म्हणून याचा विरोध आमचा पक्ष करतोय आणि त्या पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून सुद्धा मी या ठिकाणी करतोय. बांधवांनो, लक्षात घ्या. आणि म्हणून या देशामध्ये वेगवेगळे कायदे, आज मुस्लिमांच्या विरोधातला हा वक्फ बोर्डाच्या विरोधातला कायदा, शेतकऱ्यांच्या संदर्भातला काय कायदा केला होता टोपे साहेब? या देशातल्या शेतकऱ्यांच्या विरोधातला एक कायदा झाला. शेतकऱ्यांनी 2 वर्ष दिल्लीमध्ये लढा दिला आणि तो कायदा होऊ दिला नाही. अरे तुमची तर खूप मोठी संख्या आहे आणि तुम्ही या भूमिकेसाठी असे ठाम एक आहे आणि म्हणून आता मागं सरकायचं नाही. आपल्या समाजातल्या गरिबांच्या, वंचितांच्या हितासाठी, अरे ज्या लोकांनी ज्या भावनेनं या जमिनी दान केलेल्या आहेत त्याच कारणांसाठी याचा वापर व्हावा म्हणून सर्व मुस्लिम बांधवांनी या विधेयकाचा विरोध, अरे ते तर 2 वाजता जरी मंजूर झालं तरी सुद्धा ते परत घेतलं पाहिजे, शेतकरी कायद्यासारखं परत घेतलं पाहिजे. यासाठी आपला लढा तीव्र करावा. या लढ्यामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत बांधवांनो, हे लक्षात घ्या. साहेब, आता उद्धव ठाकरेंवर अशीच खूप टीका करतात ते लोक. उद्धव ठाकरे म्हणतात वो तो उनकेच हो गए, अब तो क्या है, उनकी भूमिका समझ में नहीं आ रही. धर्माच्या आडून समाजामध्ये फूट पाडण्याचं ते कारस्थान या देशामध्ये चालू आहे, ते तुम्हाला आम्हाला आपल्याला सगळ्यांना मिळून हाणून पाडायचंय. त्यासाठी आपण एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. एवढी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना मी विनंतीही करतो, आवाहनही करतो आणि तुमच्या लढ्यासोबत आमचा पक्ष आहे असं या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.